सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी नऊशे छत्तीस ते नऊशे पंचावन्न. भलतिये कर्मी आयासू जरी उपक्रमी, तरी काय स्वधर्मी दोषू सांगे. आगा उजवाटा चालावे तरी पायाची शिणवावे, नाड राने धावावे तरीही तेची. पैशिळा कासी दोरिया दाटणे कधनंजया, परी जे वाहता विसावया मिळजे ते घेपे. हे रवी कणाणी भुसा कांडिता हिसो सुसरिसा, जेची रंधन श्वान मांसा तेची हवी. दही जळाची या घुसळणा, व्यापार सारिखेची विचक्षणा. वाळुवे तिळा घाणा गाळणेक, पै नित्य होम देवावया का सैरागी सुवावया, फुंकिता धू धनंजया साहणे तेची. परी धर्मपत्नी धांगडी पोसिता जरी एकी ओढी, तरी का अपरवडी आणावी सांगा. हा गा पाठी लागला घाई, मरण न चुकेची पाही, तरी समोरला काही आगळे न किजे. कुलस्त्री दांड्याचे धाये, पर घर रिगालीही जरी साहे, तरी स्वपती ते वाये सांडिले की. तैसे आवडते ही करणे, न निपजे शिणल्याविणे, तरी विहित बारे कोणे बोले भारी. वरी थोडेची अमृत घेता, सर्वस्व वेचो का पंडू सुता, जेणे जोडे जीविता क्षयत्व. हेर काह्या मोले वेचुनी, विष पियावे घेऊनी, आत्महत्येसी निमोनी जाई जे जेणे. तैसे जा वाचून या इंद्रिये, वेचून आयुष्याचे निदिये, साचले पापी ज्ञान आहे दुःखा वाचुनी. म्हणोनी करावा स्वधर्मू, जो करिता हिरोनी घे श्रमू, उचित देईल परमू पुरुषार्थ राजू. या कारणे किरीटी स्वधर्माची राहटी, न विसंबिजे संकटी सिद्ध मंत्र जैसा. का नाव जैसी उदधी महारोगी दिव्योषधी, न विसंबेजी तया बुद्धी स्वकर्म जेथ. मग ययाची गा कपिध्वजा, स्वकर्माची या महापूजा, तोषलायुषू तमरजा झाडा करुनी. शुद्ध सत्वाची या वाटा, आणि आपुली उत्कंठा, भवस्वर्ग कालकुटा ऐसे दावी. जे वैराग्य येणे बोले, मागा संसिद्धी रूप केले, किंबहुना ते आपुले मेळवी खागे. मग जिंतिली आहे भोये, पुरुष सर्वत्र जैसा होये, का झाला हि जेला हे ते आता सांगो. श्रीराम श्रीराम श्रीराम.